आमची मावशी आज लई मस्तीला येईल.
अगं हे म्हातारे.
नाही रे भाऊ.
हा.
आपला पण सुरुवात नको करू.
का म्हणून ग?
आपली कशी गोष्ट आहे?
कशी ग?
अरे, चलेगा तो चांद तक, नहीं तो शाम तक. आपण एक चायना डबडं आहे.
म्हणजे तू एक चायना डबड आहे.
तुला नेट पॅक मारीस काहीच फायदा नाही.
बरोबर.
चित्तरच दिखाव नाही.
कारण ते चायना आहे ना.
चायना आहे.
बरं, असू दे. आणि हे ग?
Android piece, 4G 5G.
Android piece?
हा.
ते कसे ग?
एक नंबर, टू नंबर.
हा.
शेवटला इंटेक्सना माल आहेत ते दोन्ही.
इंटेक्सचा माल?
हा.
मग?
तेले लिसन फायदा नाही.
घेऊन फायदा नाही?
हा, हा.
का म्हणून ग?
जास्त बोट घाल घाल करते ना.
हा.
त्यांना ते नाही पडत. गोष्ट कशी आहे? कवर रोज काढा, बॅटरी काढा, सिम कार्ड काढा, नाट काढा, फसाडा, मग चालू करा.
अरे, लय कुटाणे हा.
लेवणी. हा.
बरं, पुढचा ग?
दोन नंबर.
हा.
झैलो.
झैलो. लोक तुला झैलो दिसतं का?
हा?
अगं, त्याला झैलो नाही म्हणत म्हातारी.
हा?
त्याला झोलो म्हणतात, झोलो.
मी म्हातारी बाई आहे.
हा.
झैलोच म्हणत.
बरं, जाऊ दे.
हा.
तुला हे साय येणार नाही.
हा.
मी तुला तुझ्या भाषेत सांगतो.
हा.
त्याला कसं म्हणायचं?
कसं?
XOLO.
हा, एक्स आणि सेक्स लिहिलो.
अगं, एक्स आणि सेक्स नाही.
हा.
XOLO.
XOLO, कोणी बी कोलो.
बरं, पुढचा सांग.
हो. हा. जाडा कार्बन.
कार्बनचा पीस.
हा.
बरं, हा ग?
हा?
हा.
हा, विवो 9.
विवो 9चा पीस.
हा.
आणि तो ग?
हो?
हा.
आई?
Black white. Black and white. हा.
या ओप्पो आहेत.
ओप्पोचा पीस.
हा.
लय कलर आहे त्याच्यात.
लय कलर आहे. सध्या दोनच पीस आणले मार्केटले.
हा ग?
अहो?
हा.
अहो, 1500 पर्यंत जिओना डबडा आहे ते.
हाच तो जिओ. हाच तो जिओ. ज्यानं संपूर्ण महाराष्ट्राला घालून बेड करून सोडलं. हाच तो जिओ.
इसको लगा डाला.
हा.
है, झिंगा लाला.
तो ग?
अहो, अहो, नोकियाना पीस आहेत दोन.
नोकियाचा?
हा.
नोकिया.
मधमा मोकिया. एकच सिम बटन. आलो, धडकलो, तसाच मेलो.
लय बेकार पीस.
हा, हा.
ते ग?
अहो?
हा.
मोटो.
मोटो?
मोटो.
बरं, तो ग?
या दोन पीस.
हा.
हाय फाय पीस आहेत त्या.
ते दोन?
हा.
Hi fi piece.
हा.
Hi fi piece.
हा.
ते कोणते ग?
डायरेक्ट लावा. मोबाईल लावा.
अगं ए म्हातारी, अगं बोलती का बघतीस का तू?
काय आहे?
असं डायरेक्ट लावा म्हणती का?
मोबाईल लावा.
असं लावा मोबाईल बोलायचं.
हा.
बरं, असू दे.
हा.
ए म्हातारे.
हा?
तुझा उपयोग कुठे होतो ग?
मना उपयोग?
हा.
हा, या नदी धरी इथं.
म्हणजे तिकडे तुझा उपयोग होतो.
हा.
आणि यांचा ग?
येस ना, शाळामा, घरमा, ऑफिसमा, उरणा सुरणा काटा कुटासमा.
यांचा उपयोग होतो.
हा.
बरं, तो कसा होतो ग?
मस्त नेट चालू करल्यो.
हा.
आता तर दखिल्यो.
बरोबर.
मस्त चाल देव.